नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण मार्डी या ठिकाणी आलेलो आहे. सौ विद्या दशरथ शेळके यांची राष्ट्रीय समाज पक्षाच्या महिला आघाडीच्या मान तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. सर्वप्रथम मॅडमचा आपण Mandesh Bhushan परिवाराच्या वतीने अभिनंदन करूया आणि त्यांचा हा प्रवास कवयित्री ते अध्यक्ष असा झालेला आहे. खर तर सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे तुमच्या मनात राजकीय क्षेत्रात जाण्याचा विचार का आला?
धन्यवाद. तुम्ही खरं तर छान प्रश्न मला विचारला, कारण मला सामाजिक कार्य करण्याची खूप आवड आहे. महिलांचे समस्या जाणून घ्यायला मला आवडतं. यासाठी मला म्हणजे असं एकदा जाणवलं बाबा, वेगवेगळ्या ठिकाणी कार्य करत असताना मला जाणवलं की या गोष्टीला एक समाजाचे पण आपल्याला एक सामाजिक आपल्याला जोड कशी देता येईल. समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला राजकीय क्षेत्र हे एक जरा क्षेत्र असं आहे की तिथं सर्व प्रश्नांची आपल्याला उत्तरे मिळतील. यासाठी मी हे क्षेत्र निवडले, राजकीय क्षेत्र.
खर तर अनेक पक्ष असताना तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचीच का निवड केली?
असा विचार केला तर इतर पक्ष जे आहेत त्यांनीही मला संधी दिली असते अध्यक्षपदाची, परंतु मला राष्ट्रीय समाज पक्षाविषयी खूप आदर आहे आणि अभिमानही आहे. आपले माणदेशाचे माणदेशी पुत्र सुपुत्र माननीय महादेव जानकर साहेब यांनी खरं तर हा पक्ष उभारण्यासाठी खूप अतोनात कष्ट केलेले आहे. तळागाळातील सर्व लोकांना, बहुजनातील सर्व लोकांना घेऊन त्यांनी हा पक्ष उभारलेला आहे. आज खिशात एक रुपयाही नसताना त्यांनी इतकं शून्यातून जग उभा केलेला आहे. आणि मी पण एक माणदेशी कन्या आहे, का नाही आपल्या भावाला मदत करणार मग? यासाठी मला हा पक्षाची निवड केलेली आहे, या पक्षाची. आज राष्ट्रीय समाज पक्षाचा आपण इतिहास बघितला तर खूप बहारदार आहे, कारण या काळामध्ये इतिहासाकडे जसं डोकवून पाहिलं जातं तसंच हा राष्ट्रीय समाज पक्षाचा माणूस त्या महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही इतर राज्यातही याचा खूप दरारा आहे या पक्षाचा. आणि तळागाळातील लोकांना जानकर साहेबांनी घेऊन अनेक लोकांचे प्रश्न मिटवलेले आहेत. नुसते या आपल्या या पक्षाचे फक्त ग्रामीण भागापुरते किंवा नुसते शहरी मर्यादित नाहीये. खासदार म्हणा, आमदार म्हणा किंवा सरपंच सदस्यापासून ते मंत्रीपर्यंत रासपचे आजकाल आपल्याला लोक पाहायला भेटतात. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माननीय महादेवजी जानकर साहेब दुग्ध विकास मंत्री होते आणि आजही जरी त्या पदावर नसले तरीही शेतकऱ्यासाठी ते लढत आहेत. मंत्रिपदावरती ते असताना त्यांनी शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न केला होता आणि आज जरी सत्तेवर नसतील तरीही ते शेतकऱ्यांसाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आतोनात झटत आहेत.
मी महिला अध्यक्ष म्हणून आता काम करत आहात, तर काही महिलांचे प्रश्न आहेत का की ते प्रश्न तुम्ही जानकर साहेबांच्या माध्यमातून सोडवणार आहात?
हो, नक्कीच. महिलांचे अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत. ग्रामीण भागातील महिलांचे तर खूप प्रश्न आहेत. ते समस्या सोडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि ज्या समस्या महिला मांडतील, ज्या समस्या माझ्यापर्यंत पोहोचतील, ते मी जानकर साहेबांपर्यंत नक्कीच पोहोचवेन आणि त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न हा अतोनात करण्याचा प्रयत्न करणारच आहे. जे जास्तीत जास्त कशा समस्या सोडवता येतील याकडे लक्ष देईल.
मॅडम, तुम्ही आता रासपच्या माण तालुक्याच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळत आहात, पण तुम्हाला काही राजकीय वारसा आहे का?
हो, माझं गाव मार्डी आहे आणि माझे सासरे आबाजी शेळके ग्रामपंचायत मार्डीचे काही काळ सदस्य होते. आणि शिवाय माझे मिस्टरांना पण राजकीय म्हणजे क्षेत्रातील खूप ज्ञान आहे आणि ते कट्टर कार्यकर्ते आहेत महादेव जानकर साहेबांचे. शिवाय माझे दीर सुनील दादा शेळके तेही त्यांचाही मला राजकीय वारसा लाभलेला आहे. ते राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष, माण तालुक्याचे अध्यक्ष आहेत. त्यांच्याकडूनही मला राजकीय क्षेत्रातील थोडंफार ज्ञान मिळालं आणि या सगळ्यांची सांगड घालून मी राजकीय क्षेत्रात उतरले.
वेळेचं नियोजन तुम्ही कसं करता आणि महत्वाचं म्हणजे कुटुंबासाठी?
मी वेळेचं नियोजन नेहमी काटेकोरपणे करते. माझं सकाळचं शेड्यूल, मी सकाळी पहाटे 5 वाजता उठते. मला वाचनाची पण खूप आवड आहे. सकाळी पहाटे 5 वाजता रोज मला दिवसातून एक तरी पान वाचल्याशिवाय दिवस जात नाहीये माझा. आणि वाचन झाल्यानंतर घरातील कामे आवरून, बाकीची इतर कामे आवरून, मुलांना सांभाळणं, मुलांची जबाबदारी, घरची कुटुंबाची जबाबदारी, या सर्वांना सांभाळत गाण्यालाही वेळ देणं, सूत्रसंचालन करण्यासाठी अभ्यास करणं किंवा कविता लिहिण्यासाठी तेवढं डोकं चालवणं, ह्या सगळ्यांना मी माझ्या एवढ्या शेड्यूल मधून आवर्जून वेळ काढते.
मॅडम, खरं तर आता आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. मार्डी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा झेडपीच असेल, या निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा विचार आहे का?
हो, नक्कीच आहे. उद्या जर ग्रामपंचायत आमची मार्डीतून जर इलेक्शन जर लागलं, उमेदवारी जर असेल तर मी माझा नक्कीच अर्ज करेन. आणि शिवाय पंचायत समितीत गट गण जे असतील तेही मी निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे.
मॅडम, खरं तर तुम्ही राजकीय प्रवास बरोबरच कवयित्री, सूत्रसंचालक अशा विविध विषयावर गप्पा मारताना सांगितलेलं आहे, कसे या क्षेत्रात आले. पण अजून एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं प्राथमिक शिक्षण दिडवागवाडीमध्ये झालं आणि माझे वडील इतकं म्हणजे शिक्षण नाहीये, थोडक्यात शिक्षण नाहीये त्यांचं. नंतर 10वी 12वी पर्यंत माझं शिक्षण इंदिरा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेज दिवड येथे झालं. त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन मी इथं SBR मध्ये केलं, श्रीमंत भैयासाहेब राजमाने महाविद्यालय मुसोड येथे. आणि मी MA B.Ed आता तानाजीराव पाटील आटपाडी येथे करते.
MA B.Ed इतकं तुमचं शिक्षण झालेलं आहे.
हा.
अजून एक प्रश्न त्या तुमच्या शिक्षणाच्या संबंधानेच विचारतो. खरं तर तुम्ही आता तालुका अध्यक्ष आहात, तुम्हाला वाचनाची आवड आहे, गायनाची आवड आहे, पण भविष्यात जर तुम्हाला शिक्षकाची नोकरी मिळाली तर ती तुम्ही स्वीकारणार का?
शिक्षण म्हणजे हा खर तर पेचात पाडणारा प्रश्न आहे माझ्यासाठी. आणि शिकवणं हा माझा पिंडच आहे, त्यामुळे मी तशी संधी मला मिळाली तरी मी त्या क्षेत्रातही जाणार आहे.
मॅडम, खरं तर तुम्ही उत्तम कवयित्री आहात, उत्तम सूत्रसंचालक म्हणून काम करत आहात. याशिवाय या तुमच्या आवडीला तुम्ही गायनाची जोड दिलेली आहे आणि हे तिन्ही गोष्टी सांभाळत असताना तुम्ही राजकीय क्षेत्रातही प्रवेश केलेला आहे. नुसता प्रवेश केलेला नाही तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या मान तालुक्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्षपदाची धुरा तुम्ही समर्थपणे पेलत आहात. तुमच्या या राजकीय वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.